प्रिय मित्रांनो, आज नाताळचा महान सण आणि आजच्या ह्या दिवशी आपण सगळेजण त्या परमेश्वराचे आभार मानण्यासाठी की त्याने त्याचा एकुलता एक पुत्र ह्या जगाच्या तारणासाठी दिलेला आहे आणि म्हणून त्याचे आज मनापासून आभार मानण्यासाठी हे रहस्य काय आहे त्याच्यावर आपण चिंतन करूया. आणि म्हणून आज मी तुम्हाला सांगेन की परमेश्वर मनुष्य झाला अशासाठी की माणूस देव बनावा. आणि म्हणून हे जे रहस्य आहे प्रभू परमेश्वराने प्रकट केलेलं आहे ते समजण्यासाठी माझ्या प्रिय मित्रांनो तुम्हाला मी एक छोटीशी घटना सांगतो की लुईस आणि झेलिया मार्टिन नावाचं एक जोडपं होतं आणि ते जोडपं दोन हजार पंधरा साली पोप फ्रान्सिसने त्यांना संतपद दिलं. एवढे ते पवित्र होते आणि त्यामुळे मनुष्य हा संत बनू शकतो. म्हणजे देव मनुष्य झाला अशासाठी की मनुष्य देव बनावा हे शक्य आहे. आणि केवळ एकच जोडपं नाही, इतिहासामध्ये आपण पाहिलेलं आहे की दहा जोडपी आहेत जी संत बनलेली आहेत आणि पाच जोडपी अशी आहेत की ते आणखीन संत पदासाठी थांबलेली आहे. हो माझ्या प्रिय बंधूंनो, परमेश्वराची कृपा आणि परमेश्वराचं सामर्थ्य आपल्यामध्ये आहे. परमेश्वर आपल्याला सबळ बनवतो आणि परमेश्वराने आपल्याला मार्ग दाखवलेला आहे. त्या सत्याच्या मार्गाने आपण जर चालत राहिलो तर नक्कीच आपण सगळे संत बनू शकतो. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, मी तुम्हाला एक छोटीशी घटना सांगतो की आमच्या शिर्लेवाडी चर्चमध्ये या वर्षी मुलांनी नाताळचं डेकोरेशन केलेलं आहे आणि त्या नाताळ डेकोरेशनमध्ये आम्ही पाहतो की चर्चच्या समोर त्यांनी एक उंच मनोरा दाखवलेला आहे. तो मनोरा अशासाठी की मनुष्य हा एवढा उंच बनावा की तो स्वर्गात पोहोचावा.
आणि म्हणून आपण त्या विचाराने जगलं पाहिजे की मी स्वर्गापर्यंत पोहोचू शकतो. प्रिय मित्रांनो, आज देखील आपण ह्याकडे लक्ष घेतलं पाहिजे की अनेकदा माणसाची नीतिभ्रष्ट नीतिभ्रष्टता आपण पाहतो आणि त्यामुळे मनुष्याची जी नैतिक मूल्य आहेत त्याचा ऱ्हास होतो. परंतु देवाची अशी अपेक्षा आहे की माणूस पवित्र असावा आणि पवित्र मरियेचं मॉडेल आपल्याला दिलेलं आहे की जेव्हा प्रत्येक माणसाने सांगावं देवाला की देवा, तुझ्या इच्छेप्रमाणे माझ्या ठाई हो, आणि म्हणून प्रत्येक मनुष्य हा देवाकडे जाऊ शकतो. माझ्या प्रिय मित्रांनो, त्या ठिकाणी आमच्या ह्या शिर्लेवाडी चर्चच्या ठिकाणी केवळ त्याने त्या गोठ्याजवळच त्याने लाईट लावलेले नाही, तेथून तो प्रकाश आजूबाजूच्या सगळ्या झाडावरती आणि चर्चवरती नीट प्रकारे दाखवलेला आहे. अशासाठी की आपला प्रकाश सगळ्या लोकांवर पडावा, म्हणजेच आपण सगळ्या लोकांसाठी कार्य करावे, त्यांच्यामध्ये वावरावे, त्यांचं जीवन उज्ज्वल करावं आणि आपल्यामध्ये जो प्रकाश आहे तो प्रकाश आपण दुसऱ्यामध्ये देखील पसरवावा, ही देवाची इच्छा आहे, हे आपण लक्षात ठेवूया. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या जगामध्ये परमेश्वराने त्याचा पुत्र पाठवून जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र ह्या जगासाठी दिला, अशासाठी की माणूस हा अधिकाधिक परमेश्वराच्या जवळ जावा. हो माझ्या प्रिय मित्रांनो, तो अनंतकालीन जे जीवन आहे ते जीवन ह्या माणसासाठी आहे आणि म्हणून ते अनंतकालीन जीवन मिळवण्यासाठी आपली नीती अधिकाधिक उंच बनावीत, आपलं पावित्र्य अधिकाधिक उंच बनावं, ही त्या परमेश्वराची इच्छा आहे. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, एक गोष्ट आपण लक्षात ठेवा की अनेकदा आपण सांगत होतो किंवा जुन्या काळामध्ये अशी समज होती की हा परमेश्वर हा उंच आकाशामध्ये आहे, तो माणसापासून दूर आहे, हा मनुष्य देव खरोखर माणसाचा न्याय करतो, तो माणसाला निरनिराळ्या प्रकारे शिक्षा देतो.
परंतु जेव्हा ख्रिस्त ह्या जगामध्ये जन्माला आला तेव्हा त्याने दाखवलेलं आहे की तो परमेश्वर कुठेतरी आकाशात नाही, तो परमेश्वर आपल्यामध्ये आहे, तो माणसामध्ये उतरलेला आहे, आपल्या अंतःकरणात आहे, आपल्या कुटुंबात आहे, आपल्या गावात आहे, आपल्या समाजात आहे. आणि म्हणून हा परमेश्वर हा कुठेतरी दूर न्याय करण्यासाठी नाही, तर आपल्यावर प्रेम करण्यासाठी आलेला आहे. आणि त्याची इच्छा आहे की प्रत्येक मनुष्य हा त्या देवासारखा बनावा. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजची ही सुंदर संकल्पना आपण आपल्या मनात ठेवली पाहिजे, रुजवली पाहिजे, वाढवली पाहिजे, अशा हेतूने की आपल्या आपल्यातला संत अधिकाधिक जागृत झाला पाहिजे. आज प्रिय मित्रांनो, त्या परमेश्वराकडे आपण प्रार्थना करूया की परमेश्वराने आपल्याला जीवन, मार्ग आणि सत्य बनवावं, की ज्याद्वारे आपण देखील त्या ख्रिस्ताप्रमाणे या जगात जन्माला आलेलो आहोत, तर आपण देखील.